क्रांती करा. ही तुम्ही सतरंजी सोडूच नका, अजिबात सोडू नका, अजिबात उंडारू नका इकडे तिकडे. मी शब्द वापरतो, उंडारू नका. उगीच नाशिकमध्ये फिरायला जाऊ नका, जागा सोडायची नाही. आणि इथूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचे लोक जेवढे मास्टर लोक आहेत ना आता इथं, एक्स वरनं कोणाला काम करतायत हातवर करा बरं. ट्विट कोणाला करता येतं? ट्विटर वापरणारे कोण कोण आहे? एकदम सिरियसली ट्विटर कोणाला वापरता येतं? 3 किंवा 4च लोक आहेत पहा तुमच्यामध्ये. आणि आज ट्विटर सारखं माध्यम जर तुम्हाला वापरता येत नसेल तर तुम्ही कुचकामी ठरता. ताबडतोब ते 2-4 पोरं पुढे घ्या, ट्विटरवरनं ट्विट करा, तुमच्या मोदींना लिहा, शहांना लिहा, राष्ट्रपतींना लिहा. आणि इथला जो घोळका आहे तो असा विरळ विरळ दिसू देऊ नका. सुंदर सुंदर फोटोग्राफ्स काढा, पाठवा ते. आणि इथलं मनोगत व्यक्त करणारी जी लोक आहेत ना, ते बावळ्यासारखं बोलणाऱ्याच्या हातात माईक देऊच नका. जे गंभीरपणे बोलू शकतील, खंबीरपणे बोलू शकतील त्यांच्या क्लिप्स बनवा, त्या क्लिप्स पाठवा. आणि clip should not be more than 1 minute. 30 ते 40 सेकंदामध्ये आवरा आणि पाठवा बरं सगळ्यांना. का नाही होणार? तुम्ही इथेही बसून जर आळसच करणार असाल तर तुमच्याकडे ढुंकूनही कोणी पाहणार नाही. हादरे द्या सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यांच्या स्मार्टफोनवर टुडून करून ज्यावेळेला तुमचा मेसेज जातो ना, त्यावेळेला त्यांना घाबरायला होतंय, लक्षात घ्या. पण त्या घाबरल्याची नोंद काही कोणाकडे नसते. तर इथून मारा चालू ठेवा, तोफगोळ्यांचा मारा. आपले आपले स्थानिक आमदार, आपल्या आपल्या भागातले मंत्री, आपल्या आपल्या भागातले सगळे लोकप्रतिनिधी, खासदार, सगळ्यांना सुरू करा, शूट करायला सुरुवात करा. आणि ते एक्स वाले पोरांनी पुढे या बरं. ट्विटर हँडल वापरणारे पुढे या, ट्विटर हँडलवाले पुढे या, ट्विटर हँडलवाले या. इथं 4-5 जण आहेत, ते त्यांना घ्या वरती. हे आता क्रांती करतील.
या तिकडले दोन तीन कोण होते ते आणा ना.
हा, आणि आता हा ट्विटर हँडलवाला जो ग्रुप आहे ना, यांचा ऐका. तुम्हाला बाकी सोशल मीडिया छान हँडल करता येतो नाही? मार्गदर्शन नाही करणार नाहीये. ऐका ऐका, हे इथून हल्ले ना तर त्यांना माझ्यासारखं ठोकणारा माणूस पाहिजे इथं. दाड्या चोळू नका एकमेकाच्या, शिस्तीतच राहा, शिस्तच तुम्हाला उत्तर देईल. इथं काही दाड्या चोळायचा कार्यक्रम नाहीये. इथं हक्क मिळवण्यासाठी आलोय आपण. आपल्याला आपल्या पदरामध्ये न्याय पाडून घ्यायचा आहे. जो बेशिस्त असेल ना त्याला आधीच काढून द्या इथून, कारण त्याच्या एका नोंदीमुळे तिकडे पोलीस खात्यातनं गृह मंत्रालयाला ज्यावेळेला रिपोर्ट जातो त्यावेळेला तुमचं आंदोलन खोकलाय असा तिथे रिमार्क मारला जातो. आज दिवसभराचं तुम्हाला सांगतो, आता माझं भाषण चालू इथे 100% आहे गॅरंटी you. तिथे नोंद होणार की हे गंभीर वळण घ्यायला लागलं म्हणून. का तर मी गंभीर आहे, मी खंबीर आहे म्हणून तिथं नोंद जाईल तशी.
आणि मुळू मुळून गुळूगुळू केलं ना होणार नाहीये. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे. गप गुमान बसा. चटईची तुमची इतकी मैत्री झाली पाहिजे ना, तुमच्या उष्णतेने चटई वितळली पाहिजे. इतके बसा, गरम करा चटया, काही प्रॉब्लेम नाही. तरच उत्तर निघेल आणि 100% उत्तर निघेल. तुम्हाला सांगतो, फक्त गंभीर व्हा, इतिहास होईल इतिहास. आणि तुम्ही सामान्य पद्धतीने जगणारी सामान्य कुटुंबातली मंडळी, धीर सुटतो. धीर सुटत नसेल तर घरचे धीर सोडायला भाग पाडतात. अरे या देशात कधी बदलच होणार नाही. निराशेचा सूर लावणाऱ्यांना मांडवात बसूच देऊ नका. निराशेचा सूर असणारे इथे थांबूच नका. जे आशावादी असतील त्यांनीच इथे बसायचं आहे. तिघ जण आहे तुम्ही फक्त का चौघ? हा, या चौघांना नीट पाहून घ्या. बाजू सरक सोनू, तू इकडून ये पाहायचा असं. या चौघांना नीट बघून घ्या. ज्यांना ज्यांना सोशल मीडिया हँडल करता येत नाही ना, सगळ्या शंका यांना विचारा आणि यांच्याकडनं आकर्षक पद्धतीनं सोशल मीडिया कसा वापरावा हे शिकून घ्या. आणि विनम्र व्हा त्यांच्या पुढे, टाईट बनू नका. आणि विनम्रतेनं शिकून ताबडतोब इफेक्ट येईल. तुम्हाला सांगतो, लिहून देतो मी तुम्हाला. आता यांनी सुरुवात केली होती, पण असं कडक भाषेत सांगणारा कोणी भेटला नव्हता. ताबडतोब आता इथं 300 लोक आहे का आपण?
500 500.
आपण 300 धरू.
नाही नाही, 500 700.
आपण 300 धरू. सिरियसली काम करणारे 300 धरू. 300 लोकांनी आत्तापासून या क्षणापासून आहे ना सोशल मीडियाला काम करायला सुरुवात करायचं आहे. तुम्हाला सांगतो, उद्या अशा वेळेपर्यंत बरेच बदल झालेले असतील. कारण आता खूप नाजूक गोष्ट तुमच्या हाती देऊन इथून मी निघतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. नगरपंचायती, नगर परिषदा, नगरपालिका यांचे इलेक्शन्स आहेत. 10 तारखेला फॉर्म भरायची वेळ आहे. खरं का खोटं? जर आपण राज्य सरकारला निवडून आणण्यासाठी मदत करू शकतो, तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या सत्ताधाऱ्यांचे माणसं पाडू शकतो. ताबडतोब अटॅक करायला सुरुवात करा. आत्ता फाटून जातील हे लोक, काहीच प्रॉब्लेम नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा ना तेव्हा फेल गेला ना आत्ता फेल जाईल, काहीच अडचण नाही. गनिमी काव्याने चालू करा तुमचा कार्यक्रम. आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये सगळे यांच्या विरोधामध्ये लिहायला सुरुवात करा तुम्ही, काहीच अडचण नाही. आमच्यावर काय अन्याय झाला हे सांगायला सुरुवात करा. आता हे सगळे लोकांचे पॅन्टीत पाय हलायला लागतील, अजिबात वेळ लागणार नाही. फक्त तुम्ही सिरियस व्हा.
जे आळम टाळम करायला आले ना, टंगळ मंगळ करायला आले ना, त्यांना वेचून वेचून बाजूला काढा. थोड्या मारामाऱ्या होऊ द्या इथं, काही फरक पडत नाही.
उचलून फेकून द्या.
हा, पण त्यांना बाजूला काढा. गावातले खडे जसे काढतो तसे काढून फेका. जे सिरियस असतील ना त्यांनी इथे राहा. तुम्हाला सांगतो, तेच लोक क्रांती करतील, काहीच अडचण नाही.
डाळ आमटी खाऊन इथंच गाड्या करायला आले त्याला फेकून द्या.
आज मी तुमच्यामध्ये जे आलोय ना, मी एकटा सगळ्यांना शिंगावर घेत होतो.
यस.
आपोआप लोक जमत चालतात, काय हरकत नाही. एक एक आंदोलन सुचत जाईल तुम्हाला, काहीच अडचण नाही. हे पोरं जे ना आत्मक्लेशाला बसलेले हळूहळू शर्ट काढतील, मग हळूहळू गंजी काढतील, हळूहळू पॅन्ट काढतील. बघा काय काय होतंय ते, सगळं व्यवस्थित होईल. डोकं चालेल तुमचं, डोकं शांत करा. माझ्यासारखा बाहेरचा माणूस इम्पोर्ट करायची गरजच नाही. तुम्ही शांत झाले ना तर मेंदू चालेल. की काय केल्याने अहिंसात्मक आंदोलनातनं या मदमस्त सत्तेच्या हत्तीला आम्हाला नियंत्रणात आणता येईल. चालू द्या इथून. आणि हजारो लाखो आंदोलनांचे प्रकार पडलेले जे तुम्ही या मांडवातनं करू शकता तेच करा. आणि शेखी मिरवू नका. मीच लई शहाणा, त्या शहाण्याला त्या खालीच बसवा तिथं आणि सगळं शांतपणे करा.